नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात ब्रह्म, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवाने जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्याला तिघांचाही अंश आहे आणि तो म्हणजे भगवान दत्तात्रय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही मार्गशीर्ष पौर्णिमा आरंभ हा चार डिसेंबर रोजी गुरुवारी सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी होत आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमा समाप्ती पाच डिसेंबर रात्री रोजी शुक्रवारी सकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा चार डिसेंबरला गुरुवारी असेल, त्यामुळे दत्त जयंती ही गुरुवारी चार डिसेंबर रोजी साजरी करण्यात येईल. या मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखले जाते. दत्त जयंतीनिमित्त या दिवशी दत्तांची सेवा उपासना केली जाते. दत्त जयंती या दिवशी दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने जास्त कार्यरत असते. या दिवशी दत्तांची मनोभावे पूजा, नामजप केल्यास दत्ततत्वाचा अधिक लाभ मिळण्यास सहाय्य होतो. यामुळे या दिवशी सेवा, उपाय, व्रत केले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय या दत्त जयंतीच्या दिवशी उपाय पाहणार आहोत. एक वेळ उपाशी राहिला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, धनवान होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल, जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दत्त जयंतीच्या दिवशी जेवढे महत्त्व हे दत्तगुरूच्या सेवेला दिले जाते तितकेच महत्त्व हे गायीची पूजा करायला सुद्धा दिले जाते. कारण ते कारण दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद. औदुंबराचे वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असतात. गायीला संपत्तीचे घर म्हटले जाते आणि पौराणिक मान्यतेनुसार गाय हे विष्णूचे रूप आहे आणि दत्तगुरू हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान श्री हरी विष्णूंचा एक अवतार आहेत. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्म सुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
पण त्याला स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होते. त्यांनी गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. हिंदू धर्मानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास करतात. तेहतीस म्हणजे बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून तेहतीस होतात. हिंदू धर्मात गायीचं मोठं महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं. सर्व देवी देवतांच्या पेक्षाही गायीचं महत्त्व हे खूप जास्त आहे. आणि या दिवशी जर तुम्ही दत्तगुरूंची कोणतीही सेवा नाही केली पण गायीला ही एक वस्तू खाऊ घातली तर साक्षात दत्तगुरू हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण करतील. जर तुमच्या मनात काही इच्छा असेल, प्रयत्न करून तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल, काही अशक्य गोष्टी आहेत त्या शक्य होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, खूप महत्त्वाचं एखादं काम आहे, अगदी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न केला पण काम हे पूर्ण होण्यासाठी पण काम हे पूर्ण होत नाही, परंतु काही अडचणी आल्या आणि पुन्हा ते काम तुमचं थांबत असेल, त्या कामात तुम्हाला यश मिळत नसेल किंवा सतत तुम्हाला पैशाच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे स्थिर राहत नसेल, पैसा येण्याचे मार्ग हे खूप कमी आहेत परंतु घरातून पैसा बाहेर जाण्याचे मार्ग हे जास्त असेल, आजारपण असेल, घरातील गरिबी आणि दारिद्र्य ही संपत नसेल तर तुम्ही उद्या दत्त जयंतीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू अवश्य खाऊ घाला. आता ही वस्तू जी आहे तर ती आपल्याला कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे तर पहा, गुरुवारी सकाळपासून ते अगदी तुम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत जरी ही वस्तू गाईला खाऊ घातली तरी देखील चालेल, कारण पौर्णिमा तिथी ही गुरुवारी दिवसभर आणि रात्रभर असणार आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि हे कणिक मळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा गूळ घालून एक गुळाची चपाती तयार करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही कणिक मळणार आहे त्याचवेळी तुम्हाला थोडंसं गुळाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी घालून तुम्हाला गव्हाचं कणिक मळायचं आहे. यानंतर आपल्याला या कणकेची एक गूळ चपाती जी आहे तर ती बनवायची आहे. त्यानंतर ती चपाती एका ताटामध्ये तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या चपातीवरती तुम्हाला भिजवलेली मूठभर चणा डाळ ठेवायची आहे आणि त्याचबरोबर दोन केळीसुद्धा ठेवायची आहेत. पिकलेली जी पिवळ्या रंगाची केळी असते तर त्या दोन केळी तुम्हाला त्या चपातीवरती ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये थोडंसं हळद, कुंकू आणि अखंड अक्षदा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर या सगळ्या वस्तू एका ताटात घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये जायचं आहे. तर त्यानंतर आपल्या देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तर तेथे तुम्हाला त्या मूर्तीला हळद कुंकू लावायचं आहे, दिव्याने ओवाळायचं आहे. काही वेळासाठी हे जे ताट आहे तर ते ताट तुम्हाला तिथेच ठेवायचे आहे. त्यानंतर दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा ह्या सुद्धा अर्पण करायच्या आहे. दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे किंवा स्वामींचा फोटो असेल तरी सुद्धा चालेल. पाच मिनिटांसाठी आपल्याला हे ताट तिथेच ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर हे ताट तिथून उचलायचं आहे आणि सरळ तुम्हाला गाईजवळ घेऊन जायचं आहे. आता गाई तुमची घरची असेल किंवा शेजाऱ्यांच्या घरी गाय असेल किंवा तुमच्या घराजवळ बाहेरच्या गायी येत असेल, कोणत्याही गाईला तुम्ही ही वस्तू खाऊ घालू शकता. गाईजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे. गाईला तुम्हाला हळद कुंकू हे लावायचं आहे आणि ही जी गूळ चपाती, भिजवलेली गूळ चपाती आहे, भिजवलेली चणा डाळ आणि दोन केळी जी आहेत तर ती तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि दोन्ही हाताने तुम्हाला गाईला ही वस्तू जी आहे ते तुम्हाला खाऊ घालायची आहे. जेव्हा गाय कोणतीही गाय ही वस्तू खाते तेव्हा ती जिभेने खाते, म्हणजे जिभेने अगोदर तोंडामध्ये घेत असते आणि त्यानंतर ती खात असते. जेव्हा ती जिभेने खाणार आहे ते तर त्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हातांना झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ही चपाती खाऊ घालायची आहे. जेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला होतो तेव्हा तुमच्यामध्ये असणाऱ्या वाईट शक्ती, वाईट गोष्टी, नकारात्मक शक्ती, तुमच्या मागे असणारे दोष, इडापिडा तसेच तुमच्या मागे असणारी संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या क्षणामध्येच दूर होतात आणि लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. जर तुम्हाला नसेल म्हणजे तुमच्या हाताने खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही तसेच ताटामध्ये ही चपाती ठेवली तरीही चालेल. फक्त एक स्पर्श हा गाईला तुम्ही अवश्य करा. या गाईला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. आणि यानंतर आपल्याला तर आता जर तुम्हाला गाईला ही गुळाची चपाती आणि भिजवलेली चणा डाळ आणि केळी खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही हिरवा चारा देखील खाऊ घातला तरीसुद्धा चालेल, तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणून तुमच्या घरापासून गाय खूप दूर आहे, तिथे तुम्हाला जाणं शक्य नाही तर तुम्ही तिथे जाऊन थोडासा चारा घ्या आणि तोच तुम्ही गाईला खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. तरीही याचं फळ जे आहे तुम्हाला अनंतपटीने प्राप्त होईल.
तर चार डिसेंबर गुरुवारच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केलं तरीही चालेल, पण पण हा एक उपाय जो आहे तर तो तुम्ही अवश्य करा. या महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.